नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या या यूट्यूब चॅनलवर. मित्रांनो, चॅनलवर जर तुम्ही नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका. मित्रांनो, आज 23 एप्रिल 2024 रोजी जिल्ह्यातील विविध मार्केटमध्ये उन्हाळी कांद्याला काय बाजारभाव मिळाला याविषयीची संपूर्ण डिटेलमध्ये माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहोत. मित्रांनो, मुंबई कांदा बटाटा मार्केटमध्ये टोटल उन्हाळी कांद्याची आवक होती 6225 क्विंटल. कमीत कमी रेट हा 1200 रुपयापासून जास्तीत जास्त 1700 रुपये, सर्वसाधारण 1450 रुपयापर्यंत मुंबई मार्केटमध्ये उन्हाळी कांद्याला बाजारभाव मिळालेला आहे. मित्रांनो, मालेगाव मुंगसे मार्केटमध्ये टोटल उन्हाळी कांद्याची आवक होती 8500 क्विंटल. कमीत कमी रेट हा 555 रुपयापासून जास्तीत जास्त 1613 रुपये, सर्वसाधारण 1405 रुपयापर्यंत उन्हाळी कांद्याला बाजारभाव मिळालेला आहे. त्याच खालोखाल मित्रांनो, लासलगाव विंचूर मार्केटमध्ये टोटल उन्हाळी कांद्याची आवक होती 19,300 क्विंटल. कमीत कमी रेट हा 700 रुपयापासून जास्तीत जास्त 1545 रुपये, सर्वसाधारण 1375 रुपयापर्यंत उन्हाळी कांद्याला बाजारभाव मिळालेला आहे. त्याचबरोबर कळवण मार्केटमध्ये उन्हाळी कांद्याची टोटल आवक होती 10,400 क्विंटल. कमीत कमी रेट हा 400 रुपयापासून जास्तीत जास्त 1800 रुपये, सर्वसाधारण 1250 रुपयापर्यंत कळवण मार्केटमध्ये उन्हाळी कांद्याला बाजारभाव मिळालेला आहे. त्याचबरोबर मित्रांनो, चांदवड मार्केटमध्ये टोटल उन्हाळी कांद्याची आवक होती 4200 क्विंटल. कमीत कमी रेट हा 923 रुपयापासून जास्तीत जास्त 1699 रुपये, सर्वसाधारण 1350 रुपयापर्यंत उन्हाळी कांद्याला चांदवड मार्केटमध्ये बाजारभाव मिळालेला आहे. त्याच खालोखाल मित्रांनो, देवळा मार्केटमध्ये टोटल उन्हाळी कांद्याची आवक होती 4200 क्विंटल. कमीत कमी रेट हा 500 रुपयापासून जास्तीत जास्त 1755 रुपये, सर्वसाधारण 1375 रुपयापर्यंत उन्हाळी कांद्याला बाजारभाव मिळालेला आहे. मित्रांनो, इतर दिवसांच्या तुलनेत आज उन्हाळी कांद्याच्या बाजारभावामध्ये 150 ते 200 रुपयांनी वाढ आपल्याला बघायला मिळालेली आहे. मित्रांनो, अशाच इन्फॉर्मेटिव्ह व्हिडिओसाठी चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका.